हे पहा, इथं आपण चार अंकी उदाहरण घेणार आहोत. किती अंकी? सोप्या पद्धतीने बेरीज बघा कशी येते. 5642 अधिक 4179. हातच्याच उदाहरण आहे का नाही? पण आता आपण या बाजूने न सोडवता या बाजूने सोडवूया आणि बघूया. बघा, 5 आणि 4 किती? 9. तर या ठिकाणी 9 लिहायचा का? 0 9. मगाशीच मी सांगितलं नियम याचा. दोन अंक म्हणजे काय झालं पाहिजे? दोन्ही ठिकाणी लिहायचं. 6 आणि 1 7, 0 7. इथं जर दोन अंकी संख्या आली असती तर आपण लिहिली असती. एक अंकी आल्यामुळे 0 आपण सुरुवातीला लिहायचा. आता 4 आणि 7 11. हे पहा, ही आपण 11 लिहिणार आहे या ठिकाणी, बरोबर? दोन अंकी आली, आता शून्य लिहायची गरज आहे का? नाही. 9 आणि 2 11. या ठिकाणी पण काय करा? 11 लिहा. याची बेरीज करा. एकाशी एक, एक आणि एक दोन, 7 आणि 1 8, 9 आणि 0 9. हा शून्य लिहिला नाही लिहिला तर चालतो. झालं हे उत्तर आहे की नाही? पटकन सोडवलं की नाही? हात सुधारायला लागला का नाही? अशा पद्धतीने या ट्रिकचा वापर करून अचूकपणे उदाहरण काय करायची? सोडवायची आहे.